गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
हे हाती काठी घोंगड पाठी, हाती काठी घोंगड पाठी, गलगल मोठा. हे गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
हे काशीचा हा विश्वेश्वर शंभूचा अवतार, रानावनातून बघा कशी राखी तो मेंढर.
रानावनात राखी
हे काशीचा हा विश्वेश्वर शंभूचा अवतार, डोंगरी रानावनी हाकी तो मेंढर. डोंगरी
हाकी तो
हे बाळू मामा काढतोया, बाळू मामा काढतोया पायाचा काटा. हे गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा रे हो.
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी.
हे पिंगळा महाद्वारे बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारे.
पिंगळ महाद्वारे बोल बोल पिंगळ महाद्वारे,
हे पिंगळा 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 महाद्वारे, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारे.
पिंगळा महाद्वारे बोल बोल पिंगळा महाद्वारे.
हो एकदा जोरदार टाळी वाजवा ह्या लेकरांसाठी. असं नाचायचं. कुठं नाचायचं? इथं नाचायचं. कुठं नाचायचं पोरांनो? इथं नाचायचं. दहा डीजे लावा आणि कीर्तन एकीकडे लावा, बस नाचच करायचं नाही. लक्ष द्या, इथं नाचलं तर जीवनाचा उद्धार आहे. नाचू कीर्तनाचे रंगी,
नाच कीर्तनाचे रंगे, नाच कीर्तनाचे रंगे, नाच कीर्तनाचे रंगे, नाच कीर्तनाचे रंगे,
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, हो नाचू कीर्तनाचे रंगी.
हो ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी,
ज्ञानदीप
नाच कीर्तनाचे रंगे, नाच कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे, नाचू कीर्तनाचे रंगे,
नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी किंवा तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनाचं. पोरांनो तुम्हाला नाचायचंय ना, कुठं नाचा? कीर्तनात नाचा. इथं नाचल्यानंतर जीवनाचा उद्धार, इथं नाचल्यानंतर देहाचं सार्थक आहे. आनंद वाटला न सांगता लेकरं पुढे येऊन नाचली, हे त्यांना कळलं पाहिजे. नाचायचं कुठे हे सुद्धा कळलं पाहिजे माणसाला. लक्ष द्या का तर एवढी तरुण पिढी बिघडली. मामांच्या तळात ही ख्याती आता समोरासमोर उदाहरण आहे. पोरांना नाचायचं कुठं हे आता कळालं. कुणामुळं? मामाचा दरबार इथपर्यंत आला म्हणून कळालं. इथंच नाचावं का तर काळ भयानक चालला. मी थोडं विषयांतर करेल, आता हा विषय निघाला म्हणून. पोरांनो नाचायचं नाही, इथं नाचा. आपली धर्म संस्कृती बाळगा, आपला हिंदू धर्म टिकवा. का तर इथून पुढचा पाच वर्षाचा काळ फार भयानक येणार आहे आणि या काळातून तुम्हाला वाचवणारा एकमेव संप्रदाय, त्याचं नाव हे वारकरी संप्रदाय बरं का. फक्त हाच संप्रदाय तुम्हाला वाचवू शकतोय, बाकी कोणीच नाही. म्हणून आपला धर्म आपल्याला कळू द्या मामा. आपला धर्म एवढा बुडत चालला, आपला धर्म एवढा बुडत चालला की एवढा धर्म बुडत चालला, एवढा धर्म बुडत चालला की आपल्या धर्मातली पोरं एवढा धर्म बिघडवत चालले. बघा, हिंदू धर्मातला, मुस्लिम धर्मातला, बाबा मुस्लिम धर्माचा मुलगा असू द्या, दिवसातून पाच वेळा नमाज पडतोय. किती वेळा? मुस्लिम समाजाचा मुलगा दिवसातून पाच वेळा नमाज पडतोय. आपल्या हिंदू धर्मातल्या मुलांना हरिपाठ म्हणजे काय माहित नाही, ही फार मोठी शोकांतिका. एवढा काळ बिघडला म्हणून हे मुलांना कळणं गरजेचं आहे. त्या आमच्या तावशी गाव इथं म्हसवडला कीर्तन होतं माझं आणि तावशीचं ग्रामदैवत आमच्या.